संडे दिवशी ना माझ्या घरी फिशच असतं आणि त्याच्यामध्ये व्हरायटीसुद्धा असते. कधी कधी महागवालं फिश असतं, कधी कधी स्वस्तावालं असतं, पण हॉटेलमध्ये जसं मिळतं ना तशीच मी थाली सजवण्याचा प्रयत्न करत असते. आणि 101% देऊन सांगते की हॉटेलमध्ये असलं काहीतरी फिश थाली ना 700-800च्या कमी मिळणारच नाही. आणि मी 500-600च्या रेंजमध्ये फिश घेऊन येते आणि घरीच बनवते. तर सकाळच्या नाश्त्यासाठी मी ना टोस्ट सँडविच बनवलेला होता, कारण की स्वरचं ना ट्युशनसुद्धा होतं आणि त्याला लवकर जायचं होतं. घरातल्या कामांबरोबरच मी ब्रेकफास्टसुद्धा आज लवकर बनवला, कारण की ह्यांना सर्वांना मोकळं करायचं होतं.
नमस्कार, आज आहे संडे आणि संडेचं स्पेशल काय मी बनवते, संडेला स्पेशल फिशच बनवते. आणि आज मी बनवणार आहे भरलेलं पापलेट बनवणार आहे, त्यासोबत ना प्रॉन्स फ्राय बनवणार आहे, ते पण वेगळ्या पद्धतीतली, कोटिंग वगैरे वेगळं करून दाखवणार आहे तुम्हाला. बाकी ॲज रेग्युलर जसं सार बनतं आणि राईस सोलकढी जसं ते बनतं ते तर शूट करणार नाही, तुम्हाला माहितीच आहे. प्रत्येक केलं तर करेल, पण वेळ असेल तर, नाही तर नाही करणार. आणि भरलेलं पापलेट बनवणार आहे. पापलेट मेन म्हणजे फिश आणले ते ह्यांनी आणलेलं आहे आज मार्केटवरून. हे बघा, हे भरलेलं पापलेट आहे ना, हे अख्खे एक साईडून चिरा दिलेले आहेत आणि एक साईडून ना असं हे असं पॉकेटसारखं ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण मसाला भरू शकतो. आणि बाकीचे आहेत ना ते पापलेट सारसाठी पीसेस करून आणलेले आहेत, कट करून आणलेले आहेत. हे बघा, आणि फ्रेश आहेत. फर्स्ट टाइम गेलेले आहेत फिश मार्केटमध्ये, हे जात नाहीत आणि कधी आणत नाही. आणि कोळंबी आहे, ही कोळंबीसुद्धा ना मोठ्या साईजची रे, हां, ही मोठ्या साईजची कोळंबी आहे, ती फ्राय करणार आहे मी. आणि मी आधीची कोळंबी थोडी होती, मी मधल्या दिवसाला थोडी कोळंबी घेतली होती, ती छोटी कोळंबी आहे, तिचे तुकडे केलेले आहेत. एका स्टफिंगसाठी मी टाकणार आहे पापलेटच्या स्टफिंगमध्ये. तर चला मग, भरपूर ऊन पण पडतोय, पाऊस थोडा वेळासाठी येऊन जातोय आणि ऊन पडतोय आणि भरपूर गरम होतोय, भरपूर म्हणजे भरपूर गरम होतंय. तर आता हे सर्व जेवण तुम्हाला बनवून दाखवते. संडे स्पेशल नॉनव्हेजच असतं. तर चला, एकच संडे मिळतो, त्याच्यामध्ये भरपूर सारी कामं आहेत. सकाळची तर कामं झालेली आहेत, कारण की हे मार्केटला गेलेले, त्याच्यामुळे मी जी घरातली आवरावर आहे, जी क्लिनिंग आहे ती केलेली आहे. आणि आता तुमच्यासोबत मी शेअर करते माझी फिशवाली रेसिपी संपूर्ण भरलेल्या पापलेट सहित. तर वाटण वगैरे करायचं आहे. चला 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 लवकर. मी जेव्हा पापलेट घेते ना तर ना हे डोळे वगैरे हे असं कट करून आणते. तर आता ह्यांनी हे असंच आणलेलं आहे. आणि पर पण ठेवते आणि हे शेपटू पण ठेवते थोडीशी, कारण की मग ते पापलेट ना असं फ्राय केलेलं जे <laughs> हॉटेलमध्ये असतं ना ते दिसायला पण छान वाटतं, मस्तपैकी पूर्ण पापलेट अख्खच्या अख्खं ठेवलं आहे असं. तर ह्यांनी काय ते शेंडा मोदा सगळं ते पर बीर सगळे छाटून आणलेले आहेत आणि जे मेन कट करायचे ते कट नाही केलं. तर मी काय करणार नाही आहे, हवं असलं तर खाताना ते साईडला करता येईल, ज्याला नको असेल त्याला.
तसं म्हणतात की पापलेटच्या डोक्याला ना भरपूर असं चव असते. तर इथे ना साराचे आहेत ते मी वेगळेच ठेवणार आहेत, ते मॅरिनेट वगैरे करणार नाही, ह्याला मॅरिनेट करून घेणार आहे. आणि जे कोळंबी आहे ना फ्रायसाठी तिलासुद्धा मॅरिनेट करणार आहे. इथे साईडला करून ठेवते ते. हे पापलेटचं ना अंड आहे, एवढंच निघालं, दुसरं कुठे गेलं काय माहीत नाही. आणि ही जी छोटी कोळंबी आहे ना ती आहे, ती स्टफिंगमध्ये मी टाकणार आहे. म्हणजे एक मोठी एक कोळंबी होती, तिचे दोन दोन तुकडे केलेले आहेत मी असे, कारण की ते स्टफिंग बाहेर येईल. मला असं वाटतंय की आणखीन छोटे आणखीन थोडे तुकडे करावे लागतील, नाही तर हे बाहेर बाहेर यायचे. पण ते जेव्हा फ्राय करेल ना मी, म्हणजे ग्रेव्ही बनवेल ना ह्याची, तेव्हा ते आळून जाणार आणि छोटी साईज होईल. म्हणून बघते आता दोनच साईज ठेवेल, नाही तर मग दिसण्याशी होतील. तर चला.
तर जी पण दोन साईजच्या कोळंबी आहेत आणि पापलेट आहे ना, त्यांना मी आधी मीठ लावून घेतले. रेग्युलरप्रमाणे जसं लावते ना तसंच मी फिश बनवते आणि मला जराही वेळ लागत नाही, खरं सांगते. तर मीठ लावल्यानंतर मी लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची घेतलेला आहे, सोबतच ना लाल तिखट पण आपण म्हणजे तिखटवाला आहे ना ते घेऊ शकतो, पण मी घेतलं नाही आहे. वरतून हळद लावलेली आहे सर्वांना. आणि त्याचबरोबर मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट केली. सर्वात आधी तेच करून घेते, अंदाजेच करते, आलं फक्त कमी घेते. आणि त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहे कोकम आगळ. कोकम आगळ नसेल तर चिंचेचा कोळ आपण घेऊ शकतो. ते सर्व मी 2 चमचे आगळ घेतलेला आहे. आणि आता हाताने सर्वत्र सर्वत्र चोळून घेणार कोळंबीला आणि पापलेटला. पापलेटच्या आतून जो पॉकेट फाडलेला आहे ना, म्हणजे भरलेलं पापलेट म्हणतो आपण, ते साईजमध्ये कापून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मसाला आतपर्यंत चोळून घेणार सर्वत्र.
मी स्टार्टिंगलाच
म्हणाले की 700-800च्या रेंजला मी जे जेवण बनवते, घरामध्ये थाली बनवते ना, ते 700-800च्या रेंजलाच मिळणार बाहेर, कारण की कॉस्ट माहिती आहे. पण आम्ही ना फिश बाहेर नाही खात, कारण की तशी चवसुद्धा नाही भेटत आणि कॉस्ट खूप जास्त असते, म्हणजे ती परवडतसुद्धा नाही आम्हाला. उगाचच कशाला खोटं बोलायचं. तर मला असं बेस्ट वाटतं की आपण घरामध्येच कोणतंही म्हणजे छोटं असो किंवा मोठं असो, फिश घरामध्ये आणायचं, आपल्या पद्धतीने आपल्याला पाहिजे तसं बनवायचं आणि आपली हौस पूर्ण करायची. थोडीशी मेहनत घ्यायची. मेहनत घेता घेता मला तरी असं वाटतं की जराही वेळ लागत नाही आम्हाला, कारण की ती सवय झालेली आहे. तर इथे सर्व मॅरिनेट करून झालेलं आहे. आता मी ना जे स्टफिंग बनवायचं ना कोळंबीचं, त्याचा मी कांदा वगैरे कापून घेते.
आणि त्या कोळंबीचे
मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ना स्टफिंगसाठी, त्याच्यासाठी मी फक्त अर्धा कांदा घेणार आहे आणि अर्धा टोमॅटो घेणार आहे. आणि अर्धा कांदा टोमॅटो मी वाटणासाठी ठेवणार आहे. म्हणजे फक्त आजच्या जेवणासाठी मी एक कांदा मीडियम साईजचा आणि एक टोमॅटो मीडियम साईजचा यूज केलेला आहे. कांदा अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे, पण म्हणजे ते कोळंबीमध्ये ना एकदम कांदा तो मेल्ट झाला पाहिजे, दिसेन असं दिसला पाहिजे. आणि कोळंबीला पाणी फक्त सुटलं नाही पाहिजे. तर दाखवतेच तुम्हाला मी कसं बनवलं आहे ते. तर पॅनमध्ये मी सर्वात आधी आता घेतले, कारण की ह्याच पॅनमध्ये मी ना फ्राय करणार आहे पापलेट, त्यामुळे मी जास्त भांडी केलीसुद्धा नाही आहेत. थोडंसं तेल घेतलं, याच्यामध्ये कांदा टाकले आहे अर्धा जो चिरलेला बारीक, त्याचबरोबर आलं लसूण मिरची ही जी पेस्ट आहे ना तीसुद्धा टाकून घेतले. स्टार्टिंगला मी सगळ्यांना मॅरिनेट तर केलेलं होतं, आता म्हणजे जे कांदा टोमॅटो फ्राय करतानासुद्धा थोडं थोडं घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे आणि ह्या सर्वांना व्यवस्थितपणे मिक्स करून घेते मी आता. दुसरं कशासाठी वेळ लागत नाही, पण हे ना कांदा टोमॅटो नरम होण्यासाठी बराच वेळ घेतो. तर इथे मी आता हळद घेतलेली आहे, काश्मीरी मिरची घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, थोडंसं धना पावडर आणि गरम मसाला. हे एकदम अर्धा अर्धा चमचाच घेतलेले आहे, कारण की माझी कोळंबी आहे ती खूप कमी आहे आणि छोटी साईज आहे. तर आता इथे थोडंसं मिक्स केल्यानंतर मी जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ना छोटी कट केलेली तीसुद्धा मिक्स केले आणि इथे आगळ टाकले. अर्धा चमचा मी आगळ घेतलेले, चवीनुसार मीठ घेतले, कारण की स्टार्टिंगला सर्व मी टाकलंच होतं. आगळ नसेल तर की चिंचेचा कोळ किंवा कोकम असं टाकू शकतो. आता इथे परत एकदा मिक्स करून घेतलं आहे आणि आता झाकण ठेवणार आणि 2 ते 3 मिनटासाठी मी वाफ काढून घेणार, म्हणजे कोळंबी आतमधून शिजलीसुद्धा पाहिजे. तर 2-3 मिनटं झालेली आहेत आणि इथे मसाला पूर्ण म्हणजे कोळंबी आहे ना ती ड्राय सुकी झालेली आहे, वरतून कोथिंबीर टाकली. आता ही आणखीन सुकी बनणार, कारण की ओलसर अजिबात नको आहे, म्हणजे ना तो पापलेटमध्ये भरणार आहे ना तेव्हा तो मसाला आणि ते पाणी तेल बाहेर निघतं, त्याच्यामुळे सुकं करायचं आहे. तर इथे माझा कुकरसुद्धा लावून झालेला आहे भाताचा आणि इथे भाकरीची उकडसुद्धा काढून झालेली आहे. म्हणजे ही कामं साईड बाय पटापट झाली ना की बाकीच्या कामांना मी फ्री. आणि जेव्हा घरामध्ये मासे किंवा फिश हे जे असतं ना तेव्हा तांदळाचीच भाकरी माझ्या मते तरी बेस्ट आहे, कारण की तिच्याबरोबर भाकरीबरोबर सार किंवा paplet fray म्हणा, कुठलंही म्हणजे फ्राय मच्छी म्हणा, ती तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते.
फ्रीज होते.
ऑप्शन नसेल तर दुसरीसुद्धा भाकरी मी करतेच. तर इथे मी आता तांदळाची भाकरी मस्तपैकी फुगवून घेते आणि साईजने सुद्धा मोठ्या केलेल्या आहेत.
आज
संडे म्हटल्यानंतर आज किचनमध्ये जेवण बनवताना ना थोडंसं मी थोडीशी तयारसुद्धा झालेली आहे. तयार म्हणजे फक्त लिपस्टिक लाईटली लावलेली आहे, कारण की रेग्युलरचं जे जेवण बनवते ना मी टिफिनचं वगैरे आणि ऑफिसला निघायचं असतं, ऑफिसला निघतानाच फक्त तयार होते, पण सकाळी जेवण बनवताना मी कधीही मी स्वतःला प्रेझेंट करत नाही व्हिडिओसमोर, कारण की तो माझा अवतार ना बघण्यालायक अजिबात नसतो. त्याच्यामुळे मी खूप रेअरली दाखवते मी स्वतःला. तर इथे आता माझ्या तांदळाच्या भाकऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि आता इथे मी फ्रायची तयारी करते, म्हणजेच paplet fray करायचं त्यासाठी घेतले तांदूळ आणि सॉरी तांदळाचं पीठ आणि रवा घेतले बारीक, त्याच्यामध्ये हळद, मसाला आणि मीठ हे सर्व घेतलेलं आहे.
आणि आता स्टफिंग भरायची पापलेटची. त्याच्यासाठी मी आता पापलेटला आता जो मसाला बाउलमध्ये मी काढलेला आहे ना कोळंबीचं स्टफिंग, ते आता पापलेटमध्ये भरून घेणार.
आपण म्हणतो की
भरलेलं पापलेट बाहेर घेतल्यानंतर खूप महाग आहे आणि खरोखर खूप महाग आहे. म्हणजे कॉस्ट मला माहीत नाही, फक्त मी कॅटलॉगमध्ये बघितलेले आहेत रेट. ते आता प्रत्येक हॉटेलचे वेगवेगळे पण असतात ना, त्यामुळे आयडिया पण येत नाही. तर त्यापेक्षा आम्ही खरोखर फिश बाहेर नाही खात, म्हणजे घेतच नाही. केलं तर आम्ही सत्कारमध्येच थाली मागवतो आणि तीसुद्धा कॉस्टली आहे, ती कधीतरी जमून जाते. तर इथे बघा ती स्टफिंग आहे ना, ते पापलेटमध्ये भरलेलं आहे आणि जास्त पण नाही भरायचं आहे, नाही तर त्या बाजूकडून चिरा आहेत ना तिथून बाहेर पडू शकतात, कारण की ते आरपार शिरा झालेल्या आहेत ना, कारण की एवढं पण मोठं पापलेट नव्हतं ना त्याच्यामुळे. तर पूर्णपणे भरून घेतलं आणि जो मसाला आहे तो बाहेरून लावला आहे, व्यवस्थितपणे स्प्रेड केलं म्हणजे पसरवलं आणि चेपून घेतलं जरा. तर इथे झालं आहे भरून भरलेला पापलेट. किती इझी आहे. हिरव्या वाटणाचं सुद्धा मी बनवते, ते सुद्धा मी आधी शेअर केलेलं आहे माझ्या यूट्यूब चॅनेलला आणि आधीच्या व्हिडिओमध्ये केलंच तर आहे, परत एकदा करेन श्रावण चालू होण्याच्या आधी. तर इथे आता ज्या तांदळाचं आणि रव्याचं कोटिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पापलेटला सर्व बाजूने मी लावून घेतलं. बाहेर तर पाऊस येतोय, मध्येच ऊन लागतंय, पण किचनमध्ये जेवढं गरम व्हायचं तेवढं होतंच आहे. पण काही काही रील्स मी अशा पण बघते की जेवण बनवताना अगदी फ्रेश असतात त्या, कसं काय तो प्रश्न मलाच स्वतःला आहे, कारण की मी जेवण बनवताना खूप घामाघूम होते. पण आज म्हटलं थोडंफार तयार होऊनच जेवण बनवूया, थोडं फ्रेश पण मलाही वाटेल बघताना. तर इथे माझा एक पापलेट तर झालेला आहे कोट करून, आता दुसऱ्या पापलेटलासुद्धा मी भरून घेतले आणि एकदम परफेक्ट असं मी कोळंबीचं सुकं बनवलेलं आहे, जे स्टफिंगसाठी बनवलेलं आहे ते दोघांनाही एकदम बरोबर पुरलेलं आहे, उरलेलं नाही आहे, तुम्ही बघताय समोरच. आणि आता ह्यालासुद्धा मी कोट करून घेतलं आहे. तर इथे दोन्हीही भरलेल्या पापलेटला रवा तांदूळचं कोटिंग केलेलं आहे व्यवस्थितपणे आणि आता फ्रायची तयारी करायची. त्यासाठी मी आता पॅन ठेवलेला आहे बाजूलाच, तोच धुवून घेतला मी आणि त्याच्यामध्ये तेल आता 2-3 पळी तेल टाकलेलं आहे, कारण की एकाच वेळी तेल नाही टाकलं आहे, नंतर थोडं थोडं टाकणार. आणि फ्राय करताना ना जे भरलेलं पापलेट आहे ना, जी कोळंबी भरलेलं ते स्टफिंग आहे ना, ती साईड खालती ठेवायची आणि थोडं ना प्रेस करायचे पळीताने, म्हणजे ते खुलणार नाही पाकीट.
हलक्या हाताने मी
वरतून ना थोडं थोडं प्रेस करते दोघांनाही. आणि आता थोड्या वेळाने म्हणजे 1-2 सेकंड नंतर ना मी पलटी करते. पापलेट थोडी जड झालेले आहेत कारण की स्टफिंग भरलं आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून आता त्यालाही बाजूच्यालाही मी पलटी करून घेणार. आणि असंच ना वरची जी लेअर आहे ना ती क्रिस्पी होईपर्यंत 2 ते 3 वेळा ना त्यांना आलटून पलटून फ्राय करून घेणार आहे, बारीक गॅसवरतीच, फास्ट गॅसवरती नाही. आता ते फ्राय होत आहेत तोपर्यंत इथे मी वाटण करून घेते पापलेटच्या साराचं. तर इथे बेडगी मिरची भिजवून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, आणि छोटी वाटी ओलं खोबरं आहे, टोमॅटो आणि कांदा मी आधीच सांगितलं होतं आणि 1 चमचा धणे घेतलेले आहेत. त्या व्यतिरिक्त मी काहीही घेतलं नाही आहे. आणि लाल तिखट आणि हळद थोडं थोडंच घेतलेलं आहे. आता हे माझं वाटणसुद्धा झालेलं आहे. आता परत मी जी खालची बाजू आहे ती पलटून घेते दोघांना पण आणि क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे तो वरचा कलर ना जास्त करपवायचा पण नाही आहे आणि जास्त कच्चटही नाही ठेवायचं, आपल्याला कळून जातं ते. जास्त सुकं सुकं पण नाही ठेवायचं, मस्तपैकी ओलसर असं राहिला पाहिजे पापलेट. फ्रायसाठी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ना, त्याच्यामध्ये आता मी एक अंड घेतलेला आहे, त्याचा व्हाईटवाला भाग घेतला आहे, येलोवाला भाग तो साईडला करून ठेवलेला आहे आणि फक्त तो मिक्स करून ना व्यवस्थितपणे घेतले. आता मी कोटिंग करणार आहे ते ब्रेड क्रम्समध्ये. तर इथे आता एक एक कोळंबी मी ब्रेड क्रम्समध्ये ना कोट करून घेणार. थोडं हाताने, हलक्या हाताने प्रेस करणार आणि म्हणजे जास्त पण प्रेस नाही करायचं आहे, म्हणजे ना तो कोळंबीचा आकार आहे ना तो वेगळाच होऊन जाईल, म्हणून हलक्या हातानेच फक्त हे करायचं आहे, प्रेस करायचं आहे. बघा कोळंबीचा आकार आहे ना तो राहिला पाहिजे. ह्याच्याने ना कोळंबी मोठी साईजने पण दिसते, म्हणजे फ्राय केल्यानंतर डीप फ्राय, ऑब्व्हियसली डीप फ्रायच करावं लागणार आहे, तर साईजने सुद्धा मोठी वाटते. बघालच तुम्ही पुढे आता फ्राय केल्यानंतर. तर इथे मी एक एक करून म्हणजे हाय फ्लेमवरती पहिलं तेल गरम करून घेतल्यानंतर मग स्लो ठेवलं आणि अलटून पलटून कोळंब्यासुद्धा मी फ्राय करून घेतलं आहे. त्यातलं कोटिंग अजिबात निघालेलं नाही आहे, कारण की अंड्याचा बलक लावलेला होता ना व्हाईटवाला म्हणून. तर आता इथे माझ्या कोळंबी फ्रायसुद्धा झालेली आहे. 2-3 वेळा मी पलटून अलटून घेतला आणि आता इथे कोळंबी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी एक चुकीसुद्धा सांगेल माझी, की काय माहीत नाही अंड्याचा बलक जास्त झाला का काय माहीत नाही, थोडंसं कोटिंग ना विस्कटलं गेलं, तेलामध्ये नाही फ्राय झालं पण थोडंसं हलकंसं निघालेलं आहे काही 1-2 कोळंबीचं. आणि बाकीचे आहेत ना ते रवा फ्राय केलेलं आहे कोळंबी मी. पण दोघांचा डिफरन्स सांगेल की टेस्टला ना जी आपण हे मी ब्रेड क्रम्स लावून केलेलं आहे ना कोळंबी, ती टेस्टला खूप छान लागत होती. म्हणजे रवा फ्राय पण छानच लागत होती, पण कंपॅरिझन केलं ना दोघांना की ते ब्रेड क्रम्सवाली खूप छान लागत होती tasty. तर दोन प्रकारे मी कोळंबी फ्राय करून घेतलेली आहे. आणि रव्याचं जे कोटिंग करून मी फ्राय केलं ना त्याचं अजिबात कोटिंग इकडे तिकडे झालं नाही आहे, फक्त ब्रेड क्रम्सचं थोडंसं थोडंसं किंचित झालं. तर कोळंबी फ्राय झाली आणि आता तिथे गरम गरम बाजूचं तेल थोडंसं घेतलेलं आहे आणि आता कढीपत्त्याची फक्त फोडणी दिली आणि जे वाटण आहे ना काढलेलं साराचं ते मी मिक्स करून घेतलं आहे, थोडंसं फ्राय करून घेतलं, कोकम टाकले आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेणार. त्याच्यानंतर मग जे पापलेटचे तुकडे आहेत ना ते टाकणार. 2-3 मिनटासाठी उकळी आणणार, वरतून कोथिंबीर घालणार. माझं सारसुद्धा एकदम झटपट रेडी झालेलं आहे.
तर अशा प्रकारे माझा झटपट आजचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आणि हा आहे इंद्रायणी भात, त्याचबरोबर आहे पापलेटचं सार, पापलेटचं कालवण काही म्हणू शकतो. आणि संडेला नॉनव्हेजबरोबर असणारी ती सोलकढी, जी कधीच नाही चुकत ताटामधून. आणि ही आहे पुदिना कोथिंबीरची चटणी, जी प्रॉन्स फ्राय आहे ना ती डीप करून खूप छान लागतात ह्या चटणीमध्ये. शेजवान चटणीमध्ये पण डीप करून खूप छान लागतात हे प्रॉन्स, पण मला दोन्हीही आवडतात, ग्रीन चटणी आणि शेजवान चटणी. आणि इथे आहे प्रमुख पाहुणे भरलेला पापलेट, त्याचबरोबर आता आहे तांदळाची भाकरी आणि सॅलडमध्ये आहे कांदा थोडासा. तर आजचं इथे माझं ताट संडे स्पेशल रेडी झालेलं आहे. वाटतंय की नाही हॉटेलसारखं अगदी. आणि ना हे सर्व जेवण बनवायला मला खूपच कमी वेळ लागलेला आहे आजसुद्धा. त्याच्यामध्ये मला ह्यांनीच फिश आणून दिलेला आहे, त्याच्यामुळे माझा बराचसा वेळ वाचलेलासुद्धा. आणि मग बाकीचे काही वाटणं वगैरे करून घेतली आणि शूट पण प्रॉपरली व्यवस्थितपणे केलेलं आहे मी फुल, त्यामुळे खूप कमी वेळामध्ये हे सर्व माझं झालेलं आहे.
चला तर मग तयार आहे पापलेट थाली प्लस कोळंबी फ्राय, सगळं सगळंच, भाकरी, पापलेट सार आहे, भरलेला पापलेट मेन. तर चला आता जेवायला वाढलेलं आहे ताट. मला ना असं ताट रेडी करायला, व्हेज असो नॉनव्हेज असो किंवा ब्रेकफास्ट काही असो, मला असं कलरफुल म्हणजे एकदम छानपैकी तयार करायला ना ताट सजवायला मुळात खूप आवडतं आणि जेवण बनवायला सुद्धा आवडतं. जेवण जेवायला थोडं कमी आवडतं, कारण की माझ्याच हातचं मी बनवते, त्यामुळे मी एवढ्या रेग्युलर रोज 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 तेच तेच खाऊन दुसऱ्यांच्या हातचं छान वाटतं, जसं की आईच्या हातचं. तर चला तर मग
बरोबर आहे भरलेला पापलेट टेस्ट करून सांगा. भरलेला पापलेट इथून बघा, इथून त्याच्यामध्ये मसाला भरलेला आहे पूर्ण. दाखवा कॅमेरामध्ये माझ्या बरोबर येते की नाही काय माहीत नाही. हां, मसाला आहे ना, टेस्ट करा एक काहीतरी दाखवा, नाही तर प्रॉन्स वगैरे.
चला या जेवायला.
चला तर या सर्वांनी मंडळी जेवायला.
कुठलं कॉपी मारलंय काय माहीत नाही.
माझा हा रविवारचा व्हिडिओ आहे आणि मंगळवारी येतोय आणि मंडळींना जेवायला बोलवलं जातं आहे. थोडाफार जोकच आहे हा, हरकत नाही. तर जेवण झाल्यानंतर पहिला हे किचन पूर्ण आवरून घेतल्याशिवाय ना ते चैन पडत नाही. म्हणजे हे किचन क्लीन झाल्याशिवाय पूर्ण किचन डीप क्लीन झाले असं वाटतच नाही. बरोबर की नाही? तुमचंही असंच आहे का? कारण की माझं तर म्हणजे जर का फिश किंवा असं काही बनलं असेल ना तर थोडाफार ते शितड्या वगैरे तेलाच्या उडल्या जातात ना, शिंतोडे, तर मग त्यामुळे ना ते व्यवस्थितपणे घासून पुसून ते क्लीन पूर्ण करत नाही ना तोपर्यंत ते चैनच पडत नाही. आणि भांड्यांचाही रगाडा तो असतोच, तो पण क्लीन झाल्याशिवाय ते शांतता मिळत नाही, कारण की पूर्ण घरभर तो फिशचा स्मेल असतो आणि तो घालवायचा असतो मेन क्लीन करून पूर्ण. किचन ओटा क्लीन, भांडी वगैरे सगळी क्लीन, म्हणजे संडेची कामं संपूर्ण संपलेली आहेत. फायनली मग संडे असतोच कशासाठी, रिलॅक्समध्ये उठण्यापेक्षा वेळेवरती उठून पटापट पटापट कामं आवरा, कारण की मला शूटिंगसुद्धा करायची असते संडेची. आणि तोच तर एक वेळ असतो की व्यवस्थितपणे मी शूट करते. बाकीच्या वेळेला मी फक्त टिफिन बनवतानाच दाखवते किंवा डबे भरतानाच दाखवते, एखाद दुसरी रेसिपी शेअर करते आणि काही काही फुल रेसिपीसुद्धा मी शूट करते. पण संडे माझा रिलॅक्समध्ये असतो, म्हणजे मला पाहिजे तसं मी शूट करून घेते, हवं आहे तसं मी अँगल फिरवते. तर इथे माझे किचन बिचन भांडी बिंडी सर्व झालेली आहेत आणि ना कापूरदाणी मी लावते किचनमध्ये वगैरे, कारण की जेवण वगैरे झालेलं असतं ना मग फिशचा वगैरे जो स्मेल आहे ना तो गायब होतो. कापूरदाणीने एकदम मस्तपैकी फ्रेश वाटतं. आणि घड्याळ माझं 10 मिनटं पुढे आहे, ॲक्च्युली 1:30 वाजलेलं आणि 1:30च्या आसपास माझं जेवण किचन बिचन सगळं सगळं कामं झालेली आहेत आणि मी आता थोडी फ्री आहे. फ्री म्हटल्यानंतर मी जरा कपडे वगैरे आवरून घेणार, कबाड वगैरे आवरणार, कारण की संध्याकाळला ते काम ठेवायचं नव्हतं. आणि मग थोड्या वेळाने असंच ठरवलं की जवळजवळ 4 वाजलेले आणि ठरवलं की चला राऊंड मारून येऊया, स्वरलाही थोडं फिरायला म्हणजे भेटेलच, म्हणून म्हटलं चला फिरून येऊया.
आणि ना वातावरण
वातावरणसुद्धा खूप छान होतं, पाऊस अजिबात नव्हता, त्यामुळे ना पाऊस असल्यानंतर आम्ही घरीच बसून राहतो, पण पाऊस नव्हता म्हटलं फिरून येऊया. आणि एवढ्या छान वातावरणामध्ये असं मूड झाला की चला रील्स करूया. आणि रील्ससाठी आम्ही जरा प्रिपेअर करत होतो, कारण की आम्ही हा विचार करून आलोच नव्हतो की रील करायचे म्हणून, पण नाहीतर आम्ही थोडं तयारीमध्ये आलो असतो, नाहीतर त्याच कपड्यांवरती आलो आणि डायरेक्ट रील करून घेते. तुम्हाला तर शॉर्टमध्ये मी रील शेअरच केलेली आणि रील वगैरे शूट झाली आणि पाऊस आला अचानक. मग काय पळापळी झाली आणि स्वरसुद्धा ग्राउंडवरती खेळत होता. अमिताभ बच्चनचं सिलसिलेमधलं हे सॉन्ग घेतलं आम्ही आणि एक दुसऱ्यांची आम्हीच शूटिंग केली, कारण की स्वर तर म्हणाला मी ग्राउंडवरती खेळायला जाणार आहे, त्यामुळे तुम्हीच करा तुमची शूटिंग. तर एक पॅच ह्यांनी शूट केला माझा, मी ह्यांचा केला, असं करत करत आम्ही शूट केलं. याच्यावरून एक तर गोष्ट लक्षात आली की इथे यायला पाहिजे असंच तयारी वगैरे करून संडेला कधीतरी आणि इथे रील शूट झाली पाहिजे, कारण की खूप छान क्लायमेटसुद्धा आहे, जागा पण आहे. आणि मग स्वरचंही खेळणं झालं आणि ह्याचे पराक्रम पडून घेतलं क्रिकेट खेळता खेळता आणि टी शर्टलासुद्धा भरपूर सारा चिखल लागलेला. मग आम्ही घरी निघालो, छानपैकी चहा घेतला आणि आता व्लॉग इथेच एंड होतो आहे. आजचा व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. आणि हा दाखवतोय मला किती चिखल लागला आहे, कारण की माझं दुसऱ्या दिवशीचं काम वाढून आणलेलं आहे ह्याने. मग असा जो संडे असतो ना सुट्टीवाला, तो मी संपूर्ण एन्जॉय करते अशा प्रकारे. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.